नमस्कार सगळ्यांना, काय चाललंय? झाला का चहा? तर खूप आपल्या रोजच्या घरामध्ये खूप साऱ्या अडचणी येतात भाजी साठवण्यामध्ये किंवा आपल्या स्वयंपाक किचनमध्ये. तर आज एक मी एक चांगला पर्याय आणि एक चांगला म्हणजे याच्यावर तोडगा घेऊन आलेले. तर kadipatta kadipatta हा सगळ्यांनाच भाजीत आवडतो, पण काय होतं, आपण kadipatta आणला तर तो जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे मग तो वाळून जातो, फेकण्यात जातो. आणि kadipatta हा पाच रुपया पर पाच रुपयाला म्हटलं तर खूप मोठी ढाळी येते त्याची. तर अशा वेळेस काय करायचं, टिकत नाही आणि kadipatta खाल्लेलं चांगलं पण असतं असतं. मेन म्हणजे जे हार्टचे पेशंट आहेत त्यांना kadipatta खाल्लेलं खूप चांगलं असतं. तर kadipatta कसा साठवून ठेवायचा, फ्रीजमध्ये ठेवला तरी पण तो काळा पडतो किंवा खराब होतो, वाळून जातो, असं होतं, बरंच होतं काय काय. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे तर हाच kadipatta आपण कसा सेव्ह करून ठेवायचा आणि तो तुम्हाला शेवटपर्यंत वापरता येईल, तो अजिबात खराब होणार नाही, मी ही गॅरंटी देते, कारण मी हे म्हणजे घरी करते सध्या. त्यामुळे तुम्ही हा उपाय करून बघा. kadipatta हा तुमचा म्हणजे पूर्ण शेवटच्या पानापर्यंत तुम्हाला वापरण्यात येईल आणि तो खराब होणार नाही याची मी गॅरंटी देते. चला आता तर तुम्हाला दाखवते मी. सगळ्यात आधी आपल्याला kadipatta साफ करून घ्यायचा आहे. मी आता बाजारातून आणलेला आहे आणि kadipatta साफ करून घेताना तो धुवून घ्यायचा नाही. आता जेव्हा तुम्ही भाजीला वापरणार आहे तेव्हा त्यातला काढून धुवायचा आणि मग भाजीला वापरायचा. जर आपण धुतलेला kadipatta जर साठवून ठेवत असेल तर मे बी त्याच्यामध्ये पाणी थोडं जास्त प्रमाणात राहतं आणि तो पूर्णपणे कोरडा होत नाही, त्यामुळं आपल्याला तो kadipatta धुवून आत्ताच घ्यायचा नाही. अदरवाईज आपण फटकून घेऊ शकतो, त्यातली पानं वगैरे व्यवस्थित बघून घेऊ शकतो, बरोबर. कारण आणि एकदा आपण ते ठेवला तर काय प्रॉब्लेम नाही. जेव्हा आपल्याला भाजी करायची तेव्हा फोडणीसाठी जेव्हा काढतो आपण तेव्हा धुवायचा आणि फोडणीसाठी वापरायचा. हे एकदम सोपा उपाय आहे. चला मी आपण तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते kadipatta साफ करून घेऊ आणि तो कसा साठवून ठेवायचा हेही तुम्हाला मी दाखवते. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, पाहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओला सबस् नवीन असाल कोणी आपल्या या चॅनेलवरती, कोणी नवीन माझी मैत्रीण असेल, कोणी मित्र असतील, आपल्या परिवारामध्ये नवीन जॉईन झालेले असेल तर प्लीज सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा. ठीक आहे, चला मग मी तुम्हाला दाखवते. इथं एक पेपर घेतलेला आहे पांढरा, त्यावरती आता हा kadipatta ठेवून आपल्याला हा सगळं स्वच्छ करून घ्यायचा आहे. हे बघा, हे असे पानं वेगळे वेगळे काढून घ्यायची आणि नंतर ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर हे असं फटकून आपल्याला वाटतं ना की आपण धुवून नाही घेणार, त्यामुळे असं बघायचं, स्वच्छ असे करून घ्यायचं आहे. मध्ये बघा हे किडलेलं आहे, हे किडलेलं सगळं काढून टाकायचं आणि त्याची पानं का किडलेली बाजूला काढून हा असा घेऊन आपण ह्याच्या या शेजारच्या भांड्यामध्ये हे करणार आहे, काढून घेणार आहे. बंद करू. तर हे बघा, हे स्वच्छ असे पानं बघायचे स्टार्टिंगला, यामध्ये एखादं किडकं पान असलं तर ते काढायचं आणि असं सगळं आपल्याला kadipatta साफ करून घ्यायचा आहे. हे बघा, असे पानं पाहायचं, पूर्ण ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे पा-, फक्त पाच रुपयांचा आहे हा kadipatta, एवढा सारा सारा आलेला आहे. तर मग आपण आणला तर वाया जातो ना, ह्याच्यावर काय उप पर्याय केला पाहिजे. हे असं बघा, हे खराब आहे पान आणि हे असं टाकून द्यायचं, त्यामुळे बघताना नीट करून घ्यायचं. झालं बाबा, बंद. हे बघा, हा kadipatta मी स्वच्छ करून घेतलेला आहे. आता एवढा माझा झालेला आहे, आपल्याला आता हा टिकवायचा आहे. त्यामुळे मग आता मी इथे हा हे एक प्लास्टिकची भरणी घेतलेली आहे. हे बघा, हा असं जार घेतलेला आहे आणि ह्याला असं झाकण आहे. तुम्ही इकडे दोन करा. तुम्ही एखादी भरणी पण घेऊ शकता किंवा अशी मोठं झाकण असलेली बॉटल पण घेऊ शकता. तर आता हा काय करायचा, kadipatta हा सगळा याच्यामध्ये भरून ठेवायचा, भरायचा आणि जास्त दाबून नाही भरायचा. हा असा अलगद हाताने ठेवून त्याच्यावरती हे झाकण लावून जर ठेवलं आणि प्रत्येक वेळेस आपण kadipatta घेताना प्रत्येक वेळेस आपण kadipatta घेताना आपण यातला उघडून घेऊ शकतो आणि परत लावून पॅक, हवा बंद पॅक करून ठेवायचा आणि फ्रीजमध्ये ठेवायचा. तर हा kadipatta वरती kadipatta तुम्ही आठ दिवस, दहा दिवस, कितीही दिवस म्हणेल तितके दिवस तुम्ही वापरू शकता. तर हा आपला हा छोटासा उपाय आहे आणि हा मी असाच ठेवते माझ्या घरी पण, तुम्ही करून बघा आणि मला सांगा. एक वीक बघा, तुम्ही आज किंवा उद्या बाजारातून kadipatta आणू शकता, असा ठेवून बघा किती दिवस टिकतो ते पण मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.